तर असं झालं होतं की बिर्याणीचा तांदूळ खूप दिवस झाले आणून तसाच होता आणि रेग्युलरचे तांदूळ संपले होते, तर मी बिर्याणीचाच तांदूळ वापरत होते आणि ते शेवटी संपत आले होते, तरी मी एकदाही बिर्याणी केली नव्हती. तर आज म्हणलं फायनल आपली बिर्याणी होऊनच जाऊ दे, त्याच्यामुळे आज मी बनवायला घेतली आहे चिकन बिर्याणी. हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आज काय नॉनव्हेज नाही केलं असं तर होणारच नाही. आणि आज बघा मी भरपूर दिवसातून बिर्याणी बनवणार आहे. तर खूप लेट मी करायला घेतली. आदिराजला वगैरे ट्युशनला सोडलं आणि घरातलं वगैरे आवरलं आणि 7:30 वाजले होते. हे पण आले होते ऑफिसवरून, लवकरच आले होते. आणि आता मी चिकन घेऊन आली आहे, आता मॅरिनेट करते. धुतले 2 वेळा, त्याच्यामध्ये टाकली हळद, आपली आलं लसूण पेस्ट, मीठ. मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. सगळं मी अंदाजानंच केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मिठाचा चमचा पडला बघा चिकनमध्ये, तर तो साईडला काढला. आता टाकते मी तिखट मिरची पावडर, म्हणजे आपली तिखा लालची होती माझ्याकडे, तर ती आपल्या चवीप्रमाणे आपल्याला कमी जास्त तिखट कसं पाहिजे तसं टाकायचं आहे. आणि हा आहे गरम मसाला. गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला, चिकन मसाला पण टाकायचा आहे, धने पावडर टाकायची आहे, सुहानाचा आहे बघा, ही धनेपूड आहे. आणि आपल्याला जसे अवेलेबल मसाले आहेत तसे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला चिकनचा मसाला पण टाकायचा आहे, हा चिकन मसाला आहे. आणि त्याच्यानंतर गरम मसाला पावडर पण टाकायची आहे. तर गरम मसाला पावडर माझ्याकडे घरी पण होती, पण मी विकतची आणली होती. आणि ही आहे बिर्याणीचा मसाला, तर बिर्याणीचा मसाला पण टाकायचा आहे. तर सगळे मसाले टाकून घेतलेत. आता लिंबू टाकणार आहे मी. लिंबूमधल्या बिया काढून घ्यायच्या, पण बिया पडल्या त्याच्यात की ते म्हणजे तोंड आपण बिर्याणी खाताना दाताखाली वगैरे आल्यानंतर ते चांगलं नाही लागत. त्याच्यानंतर लिंबूमधल्या बिया काढून घ्यायच्यात. आणि ही आहे कसुरी मेथी, तर थोडीशी घेतली मी कसुरी मेथी, पण हातावर चुरून मग ती टाकली आहे. आता एक लिंबू पिळून घेते मी. तर एक लिंबू मी टाकलं होतं, थोडंसं कमी असेल, नाहीतर एक सगळं पिळलं होतं त्याच्या ह्याच्याप्रमाणे. चिकन पण अर्धा किलोच्या थोडं वर होतं त्याच्यामुळे. आणि बी काढून घेतली होती तरी पण आत एक दोन बिया राहिलेल्या I think, तर त्या पिळल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये पडल्या, मग त्या पण काढून घ्यायच्यात, कारण दाताखाली आल्यानंतर मग ते चांगले लागत नाहीत. तर बिया काढूनच ते पिळून घ्यायचं आहे लिंबू. आणि ते सगळा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे चिकनला, व्यवस्थित लागला पाहिजे, त्याच्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे ते सगळं.
मिक्स 2 मिनटं तरी चांगलं मिक्स करायचं आहे, ते सगळ्या चिकनला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर ॲड करायचं आहे आपल्याला दही, कोथिंबीर आणि पुदिन्याचं म्हणजे थोडंसं चिरून टाकायचा. पण पुदिना मी आणला नव्हता, माझ्या लक्षातच नाही. आणि मग म्हटलं जाऊ दे, वेळ पण झाला आहे. तर तशी छान झालेली बिर्याणी, मस्तच झालेली. तर स्टार्टिंगलाच तुम्ही बघितलं की हे म्हणले वेळ लागू दे पण चांगली झाली पाहिजे. तर त्याप्रमाणे मग मी म्हटलं जाऊ दे, वेळ लागला तरी चालेल. मग आता बघा मिक्स करून घेते आणि नंतर आता त्याच्यामध्ये दही ॲड करते. तर इथे ॲड करते दही, 2-3 चमचे टाकायचे. मी सगळं अंदाजानेच टाकलेलं आहे, काही असं माप वगैरे नाही आहे, पण 2-3 चमचे तरी टाकायचं. आणि दही आंबट नसलं पाहिजे, हे एक मेन आहे. आणि आता कोथिंबीर चिरून टाकते. तर बहुतेक सगळे मसाले झालेत आणि ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दही टाकल्यावर पण आपल्याला. आणि मॅरिनेटला ठेवायचं आहे अर्धा तास तरी, पण मला करायचं होतं लवकर, त्याच्यामुळे मग मी I think 15 minute, 15-20 मिनिटच मॅरिनेटला ठेवलं असेल. लगेच मी बनवायला घेतली बिर्याणी. तर जास्त वेळ असेल तर अर्धा तास तरी निदान पाहिजे ठेवायला. तर आता हे सगळं मिक्स करून घेते आणि मग त्याच्यानंतर बिर्याणीची दुसरी तयारी करून घेते. तर येथे बिर्याणीच्या भातासाठी बघा पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि एका साईडला मी कांदा परतून घेते, जो बिर्याणीसाठी लागणार आहे. कुरकुरीत चांगला कांदा लाल आपल्याला भाजायचा आहे. तर कांदा वगैरे मी भाजून घेते. तर पाण्यामध्ये बघा हिरव्या मिरच्या 2 टाकलेत, लिंबू पिळून घेतलं आहे. मीठ टाकायचं आहे आपल्याला, जास्तीचंच मीठ टाकायचं आहे कारण आपण ते गाळून घेतो भात, त्याच्यामुळे जास्त मीठ टाकायचं आहे थोडंसं. आणि गरम मसाले पण टाकायचे आहेत, जे आपल्याकडे आहे अवेलेबल ते टाकायचे आहेत. लिंबू पिळायचं आहे, लिंबूनं पण टेस्ट खूप छान येते. तर लिंबू पिळायचं आहे, तेल थोडंसं टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे त्या पाण्यामध्ये. आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये जो धुवून घेतलेला आपण बिर्याणीचा तांदूळ आहे तो टाकायचा आहे. तर इथे कांदा वगैरे भाजून घेतला आहे मी आणि थोडेसे काजू पण घेतले तळून तेलामध्ये, छान लागतात काजू पण तळलेले. आणि कांदा बघा एकदम थोडाच मी तळलेला हे केला आहे. आणि काजू पण लाल होस्तोपर्यंत भाजून घ्यायचे. तिथं पाण्यावरती झाकण ठेवलं आहे, पाण्यावर झाकण ठेवल्यावर लगेच उकळी येते त्याच्यामुळे. आणि काजू भाजल्यानंतर काजू पण कांद्यावरती काढून घेतले आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यावर चव खूप छान येते, त्या कांद्याला लागते. तर इथे आता जी बिर्याणीसाठी ग्रेव्ही किंवा थोडंसं आपण चिकन परतून घ्यायचं आहे, तर त्यालासुद्धा मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतले आणि हे कांदा तळलेलं तेल पातेल्यामध्ये ओतलं, थोडंसं एक्स्ट्रा तेल टाकलं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो हे सगळं टाकायचं आहे. कोथिंबीर हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा पण लाल होईपर्यंत भाजायचा आहे. गरम मसाला पण टाकायचा आहे, जो आपल्याला आवडतो, म्हणजे जो अवेलेबल आहे तो टाकला आहे मी. आणि कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला लाल होतोपर्यंत. नंतर त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे सगळं टाकायचं आहे. आणि एका साईडला माझ्या चिकन ग्रेव्हीसाठी पण बघा मॅरिनेट करून घेतलं मी चिकन. म्हणजे मॅरिनेट म्हणजे थोडंसं हळद आणि मीठ टाकून जरा ठेवलं, धुतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं, कारण ग्रेव्ही पण थोडीशी बनवायची होती. आणि जे आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन होतं बिर्याणीसाठी ते पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं मी तिखट कमी होईल म्हणून तिखालाल थोडीशी टाकली अजून. आणि 2-3 मिनिट आपल्याला चांगलं चिकन त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट चांगलं परतल्यानंतर नंतरच थोडंसं एकदम पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये, जास्त पण नाही, एकदम नॉर्मल थोडंसं अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे. तर बघा असं झालं आहे चिकन, मस्त दिसतंय. इथे भात ठेवला आहे शिजवलेला बघा, गाळून घेतला आहे चाळणीमध्ये. इथे कांदा आणि हे ग्रेव्हीसाठी चिकन. तर हा सगळा असा राडा पडला आहे बघा. तर इथे माझा ग्रेव्हीसाठी मसाला बनवायचा चालला आहे, जो नॉर्मल लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा तोच. आणि इथे लसूण सोलत होते मी खाली, तर तो पण मसाला आता करून घेते जोपर्यंत इकडं चिकन शिजते. चिकन पण आपल्याला 70% घ्यायचं आहे आपल्याला शिजवून त्या पाण्यामध्ये. आणि भातसुद्धा अगदी भात ना 2 मिनटात शिजतो. उकळलेल्या पाण्यामध्ये टाकला की 2-3 मिनिटच ठेवायचा, लगेच शिजतो. आणि जास्त पण एकदम आपल्याला 100% नाही शिजवायचा, नंतर गाळ होतो त्याचा, त्याच्यामुळे. तर इकडे चिकन शिजतंय तोपर्यंत मी तिकडं मसाला बनवून घेते. तर बघा शिजलं आहे का, मी इथे बघते चिकन. गॅस बंद केला आहे. तर ग्रेव्हीसाठी मग मी माझ्या नंतर लक्षात आलं की आपल्याला चिकन परतून तर घेतलं पाहिजे किंवा म्हणजे आळणी पाणी करून शिजवलं तर पाहिजे. मग त्यासाठी मग मी कांदा वगैरे चिरून ते पण परतवून घेतलं आणि ते गरम पाणी दुसऱ्याकडे ठेवले त्याच्यामध्ये ओतायला. आणि आता ते पण शिजतंय तिकडं ग्रेव्हीसाठी चिकन, तोपर्यंत इथं मी तयारी करते कोशिंबीरची. तर बिर्याणी आहे म्हटल्यानंतर कोशिंबीर तर झालीच पाहिजे. तर सगळं बघ करत करत मी ते कोशिंबीरची पण तयारी करून घेतली फटाफट. आणि एका गॅसवर चिकन बिर्याणीसाठी होतं आणि ग्रेव्हीसाठी मस्त शिजत होतं चिकन. तर बिर्याणी म्हटल्यानंतर बघा खूप सारा राडा होतोच. जर आपल्याला दम बिर्याणी करायची असेल तर राडा तर होतोच होतो. आणि हे चिकन शिजलेलं बघा, मी थोडंसं काढून घेतलं आहे वरतून टाकायला. आणि आता टाकलेलं आहे त्याच्यामध्ये कांदा जो आपण तळून घेतलेला, त्याच्यानंतरनं सगळा भात टाकलेला आहे, जेवढा मी शिजून घेतलेला तो सगळा व्यवस्थित पसरवून घेतला आहे. त्याच्यानंतर परत जे चिकन काढून घेतलेलं आणि थोडासा रस्सा म्हणजे पाणी त्याचं काढून घेतलेलं ते टाकले आणि कांदा आणि काजू त्याच्यावरती टाकले. तर बघा अशी झाली आपली बिर्याणी. तर आता ह्याला दम द्यायचा आहे. आणि इकडं होतं आपलं ग्रेव्हीसाठी चिकन तयार, इकडं कोशिंबीरची तयारी. बघा किती मस्त दिसते बिर्याणी. तर आता दम देण्यासाठी मी ठेवला आहे बघा, तवा आहे जो माझ्याकडे आहे त्याच्यावरच मी दम देण्यासाठी ठेवले. तर त्याच्यामध्ये जी आपली बिर्याणी तयार झाली त्याच्यामध्ये थोडासा वरून बिर्याणी मसाला टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आणि तूप टाकायचं आहे. मेन पॉईंट, त्याने खूप टेस्ट छान येते. तूप नसेल तर बटर टाकलं तरी चालेल, तर माझ्याकडे तूप आहे तर मी तूप टाकले. आणि त्या साईडला बघा माझं ग्रेव्हीची तयारी चालू आहे आणि ग्रेव्ही पण खूप छान झाली होती, कारण मी ओला नारळ म्हणजे घातला होता, खोबरं जे बोलतो आपण ते ओलं होतं माझ्याकडे, तर ते घातलं होतं. आणि ग्रेव्ही खूप छान झालेली, एकदम पाहिजे तशी झालेली, घट्ट अशी, जास्त पातळ पण नाही आणि खूप छान झाली होती. तर एका साईडला आता मी ग्रेव्ही बनवून घेते. तर ग्रेव्हीसुद्धा आपली रेडी आहे, बिर्याणी पण रेडी आहे. आणि ग्रेव्ही वगैरे बनवल्यानंतर हे मला बोलले की ग्रेव्ही केली तर भाकरी पण कर. आणि बघा एवढा सगळा राडा, एवढं सगळं हे केल्यानंतर पण त्यांना भाकरी खायची होती, तर मग मी परत 2 भाकरी केल्या आणि तर तयार झाली आपली डिश. तर बघा एवढं सगळं मी आज बनवलं होतं आणि 9:30 वाजले होते, 9:30 वाजता आम्ही जेवायला बसलो होतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला आपल्या सबस्क्राईब पण करा.
आणि इथं बिर्याणी.